नमस्कार मित्रांनो, नमस्कार मंडळी, नमस्कार गावाला. कसे काय, बऱ्याच ना? बरेच असले पाहिजे. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन आणि भन्नाट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी स्वागत करतो तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा. तर आम्ही आता जातो आहे पापरा डॅमवरती, गावामध्ये आहे, सुरेमध्ये आमच्या गावी आहे. आणि आता आम्ही सर्व पोरं जातो आहे पार्टीसाठी डॅमवरती. तर पार्टी आजची काय असेल आणि काय मेन्यू असेल, तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहिला तर समजेल. आणि तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, कारण तुमच्यासाठी हा व्हिडिओ स्पेशल आहे आणि काहीतरी नवीन ॲडव्हेंचर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न असेल. तर ऊन पण आज आहे खूप. आजचा व्ह्यू बघू शकता. सर्व निघालेत, रेडी झालेत, तिकडे जाऊन बनवायचं आहे. सर्व इथनं सामान वगैरे घेणार आम्ही आहोत. तर आता आम्ही निघणार आहोत. तर तुम्ही मागच्या व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर नवीन कोण असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आधीच जर सबस्क्राईब केलं असेल त्यांना खूप सारं प्रेम. तर मित्रांनो, आणि आता मी जातो आहे. आज गणपती बाप्पाचं आगमन होऊन, विसर्जन होऊन, सॉरी, झाले आता 5-6 दिवस गणपती बाप्पाचं विसर्जन झालं आणि 12 दिवसाचे गणपती बाप्पाचं विसर्जन 16-17 तारखेला आहे. त्या एकच आमच्या गावामध्ये गणपती आहे, ते आमच्या इथे आहे. तर 12 दिवसाचं गणपती बाप्पाचं पण विसर्जनची व्हिडिओ येईल, कारण मागं थोडंसं गावामध्ये प्रॉब्लेम झालं होतं विसर्जनच्या दिवशी. तेव्हा त्या म्हणजे एक काय दुःखद घटना घडलेली, तर त्यानिमित्त मी ब्लॉग केला नाही. आणि आता तर आम्ही निघतोय, सर्व रेडी झालेले आहेत. तर चला, व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अशाच इंटरेस्टिंग नवीन व्हिडिओ गावाकडचे येतील, कारण गावाकडे आल्यानंतर व्हिडिओ गावाकडचाच कंटेंट असल्यामुळे तिकडचाच व्हिडिओ बनवतो. तर वगैरे आहेत, सर्व निघालेत, रेडी तर झालेत. जवळपास दुपारचे वाजलेत 2:30 आणि बघूया किती गाड्या आहेत. सर्व पण निघालेत. सर्वांनी एक कलर केला आहे यावर्षीचा गणपतीचा टी शर्ट. सो आणि इथला व्ह्यू बघू शकता गावातील. सुंदर असं. तर आता मी ठेवतोय गाडीमध्ये बिर्याणी, व्हेज बिर्याणी आणि बाकीचं चिकन बनवायला घेतलं तिकडे. कुठे ठेवतोय? हा, चल.
मंडळी, तुम्हाला पाचचा व्ह्यू बघायचं आहे? बघायचं आहे? बघा. बाय बाय भाई साहेब. हे फक्त आता आपण आलो आहे चाफेवाडमध्ये, चाफेवाडच्या खाली स्टॉपला आहोत आणि आता इथून कच्चा रस्ता आहे, तिथं आपण जाणार आहोत डॅमवरती. तर तुम्ही जर मसल्यातून आला असाल तर जवळपास मसल्यातून 5-6 किलोमीटर असा प्रवास आहे. तर तिथे आम्ही आता आलेलो आहोत, पार्टी वगैरे आहे, तुम्हाला आधीच बोललो आहे. तर आता कच्चा रस्ता आहे, तर तुम्हाला दाखवतो रस्ता वगैरे आणि इथे आपण जाऊया, तिथला व्ह्यू दाखवतो तुम्हाला आधी. आणि आता मी आलो आहे सर्व इथे, आता जाऊ पुढे. पुढे कच्चा रस्ता आहे, त्यामुळे हळूहळू जावं लागेल. आलो आहे पूर्ण आता डॅमपर्यंत कच्चा रस्ता आहे, चिखल वगैरे आहे इथे आणि गाडी आता फसत फसत जाणार आहे. तर आपण पण त्यासोबत थोडंसं ॲडव्हेंचर करत जाऊ. तर सोबत आहे व्हिडिओच्या आणि लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ताच सांगतोय आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ भेटत राहतील. आणि गाडी फसले पुन्हा एकदा. आणि चालतोय आणि काय काय करतोय, पण जायचं आहे. आणि आम्ही आता निघालोय, जवळपास अर्धा रस्ता आम्ही पूर्ण कव्हर केला आहे. आणि चला तर मग ह्या जंगलातून आपण जातोय. आणि इथला निसर्ग म्हणजे स्वर्ग, प्रवास म्हणजे कोकण. तर मित्रांनो, स्पीकर वगैरे लावलेत.
आणि जवळ सुरायचा बघ, वनभोजन आहे आज शनिवारचा.
अरे नाही, दीपाची गाडी तिथे फसली ना.
अरे काल
ह्यांनी तर रेन रेन घालून उडवला सगळा.
अरे गोट्या, काल आपल्याला असं एक्सपिरियन्स होता.
तर आता मी चाललोय, गाडी इथपर्यंत येऊ शकत नाही, म्हणून मी चालत चाललोय. बंदर आहे, बंदर आहे इथे आणि मोठा डॅम असल्यामुळे. चला तर डॅममधला व्ह्यू तुम्हाला दाखवतोय. तर पोचलो आणि समोरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. हा आहे पाबरा धरण. नाही पाहिलं, आपण जाणार आहोत पुढच्या बाजूला तिकडे. तर चला.
आणि इथला निसर्ग बघू शकता तुम्ही, वेड लावणारा निसर्ग मित्रांनो. तर चालतो आम्ही. किती वाजले आता? जवळपास 3:30 वाजायला आलेत. सर्वांनी मोल्याची जर्सी घातली हो फरशीची आणि धरणावरून चालतोय, बांधावरून. बघू शकता व्ह्यू, विषय खोल आहे पण मजा पॉवरफुल आहे. तर मित्रांनो सोबत राहा, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि शेवटपर्यंत चांगला प्रतिसाद द्या कमेंटच्या द्वारे. तर चला तर आता मी पाण्यात येतोय. मोबाईल आलेल्या आलेल्या जेवणाची सर्व तर आलेला घसरले जेवणासाठी. बरेचसे पोरं आलेत, अजून बरेच तिकडून येत आहेत, फाटी वगैरे आणलेत कारण चिकन फ्राय करण्यासाठी चिकन आणलं स्पेशल. चिकन वगैरे लावलं आणि तर सर्व जेवत आहेत. त्यानंतर आम्ही थोडं वेळ पाहू, थंडा वगैरे आणलं आणि मजा मस्ती करत आपण हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. जो चिकन घेतलाय तो आता बनवतायत, फ्राय करतायत. तर बघूया आपण ट्राय करूया. काल तर खूप गर्दी होती इथे, आज नाही आहे गर्दी. तर ह्या निसर्गाच्या सानिध्यात आपण आलो आहे, सर्व एकत्र पोरं आलो आणि तुम्हाला गावाकडील हा एक आगळा वेगळा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर त्याला चांगला प्रतिसाद द्या आणि असेच व्हिडिओ बघत राहा. नवनवीन व्हिडिओ येतील, सबस्क्राईब केलं असेल सबस्क्राईब करा आणि जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशनसुद्धा येत राहते. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला पाहिजे. तर आता मी दाखवतोय जे काय बनवत आहेत ते. तर चला तर. आणि इथे व्हेजवाल्यांसाठी पनीर आहेत,
पनीर क्रिस्पी. आता आम्ही मसाला आम्ही बनवणार आहोत, तयार करणार आहोत. आता इथे सगळं सामग्री घेऊन आलोय आम्ही आता आणि आता पनीर कापतोय आता आणि मस्तपैकी त्यांना असा त्यांना हे करणार, मसाला लावणार मस्तपैकी पनीरला.
रेसिपी कोण बनवणार आहे? हा,
आणि नंतर इकडे आता बघा, हे आता आग लावायला सुरुवात करतो तिथं.
आमचा रेडीमेड आहे सर्व, घरूनच बनवलंय बघ कसला सुगंध घे, सुगंध घे.
रेडीमेड आहे. पुष्पराज घ्या.
हो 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 हा हे रेणूच्या तयार केलं सगळं.
तयार कोणी केलाय लावड्या?
तूच आमचा लेग पीस मीटरच ना तू
ना मीठ नाही टाक, कोणाच्या पाणी सगळं.
जलल ना यांना माचीस तर राहणार वाटतं.
किती गाड्या?
आणि इथं नॉनव्हेजची तयारी करतायत पुरं. आणि इथं पनीर क्रिस्पी तयार झाले.
इकडे इकडे.
टेस्ट कर, टेस्ट कर भाई. हा पेटत नाही हो अण्णा. टेस्ट कर.
हे थांब थांब, नको नाही लाव.
आणि फायनली एक चूल पेटलेली आहे. फायनली आमची पनीर क्रिस्पी झालेली आहे. लिंबू लिंबू बाकी अजून बरंच काय
तेव्हाच खाली आपल्याला चिकन खाऊन खाऊन लावडून दिली तर आहे ना, आतमध्ये येतो नुसतं अशी काय म्हणतात त्याला, हवं जाम जागी झाली लावडून.
नाही पण नाही
हे तारगे तारगे आपल्याला.
काय बोलतात रे?
अगदी आज 4-5 10-10 पीस खाऊ घातलं. अरे भाई,
चेअर चेअर.
अरे लावडा माझा आहे.
आणि आताच पावसाची सुरुवात झाली आणि आम्ही चिकन वगैरे पाठी ठेवलोय.
अरे अरे अरे, पनीर पीस इकडे थंडासोबत.
लेस पण आहे चाकण्याला थंड्यासोबत.
आमचा धर्म भ्रष्ट करायला लागला आहे लावड्या, आमच्या पनीरच्या मध्ये चिकन.
हो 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 हो.
शर्मा नका, शर्मा नका, शर्मा नका.
कर कर करतो त्या.
आहे ना. शिवाय असेल ते इग्नोर करा, जास्त एडिट करू शकत नाही मी एवढं. आणि मित्रांमध्ये असला तर शिवाय वगैरे येतात, नॉर्मल आहेत त्या, जास्त काही नाही, तर थोडंफार एडिट करीन आणि थोडंफार असेल तर ॲडजस्ट करा. तर चला सर्व आता खाते थोडंसं झाले ते आणि आता आपण पोहण्यासाठी जाऊ आपण. तर हो चल आलो. तर घाण वगैरे आम्ही करत नाही, आम्ही तर सर्व साफ करून जाणार आहोत. ते वगैरे झालेले आणि गाणे वगैरे लागले. तिथं पाऊस आला तर सेफ्टीसाठी सर्व ठेवलंय मोबाईल वगैरे. आणि इथं मी आता पडलो मगाशी, हाताला थोडं लागलं. आणि हा शेवटपर्यंत व्हिडिओमध्ये समोरचा व्ह्यू बघू शकता तुम्ही. तिकडे मंदिर आहे आणि इथे झरा वाहतोय आणि इथे झरा वाहतोय, सुंदर असा झरा वाहतोय. सुंदर असं दृश्य पाहायला मिळतं आपल्याला स्वर्गरूपी कोकणामध्ये. आणि ते सर्व आनंद घेतात पोहण्याचा. आणि बाकीचे पोरं तिकडे गेलेत, का गेलेत का माहीत नाही. तर आपण आणि इथे उड्या मारतात, खूप एन्जॉय करतात. तर आपण पण एन्जॉय करूया आणि या निसर्गामध्ये आनंद घेऊया. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला तर नक्की कमेंट करून सांगा. तुम्हीही या, आनंद घ्या आणि ही व्हिडिओ तुमच्यासाठी स्पेशल होती, तर तुम्ही सपोर्ट करा. धन्यवाद. सर्व आनंद घेत आहेत.
भाई येते, भाई येते. आपण डायरेक्ट रॅन्डम व्हिडिओ मारूया.
शाबाश शाबाश.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? तर आज आम्ही आलेलो डॅमवरती पोहण्यासाठी, सर्व गावातली पोरं एका एन्जॉयमेंटसाठी आलेलो आणि आजचा ब्लॉग नक्की तुम्हाला आवडला असेल. तर आता मी आहे चिचोंडी गावामध्ये, तर मी पाचच्या साईडून वर आलो आणि नंतर आता मी जातो आहे घरी. हा ब्लॉग इथेच संपवतो आहे आणि जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.